एकवीस जूनपासून जागतिक योग दिन शिबिरात संसदरत्न माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांनी योगाभ्यास पूर्ण करत नोंदवला सहभाग. आज एकवीस जून जागतिक योगा दिनानिमित्त आयोजित योग शिबिरात योगाचं महत्त्व सर्वसामान्यांपर्यंत पोहोचावं यासाठी जी टी पाटील महाविद्यालय प्रांगणात पतंजली योग शिबिरात संसदरत्न माननीय खासदार डॉक्टर हिना गावित यांनी योगगुरू आणि उपस्थित मान्यवर यांच्या समवेत योगाभ्यास पूर्ण केला.
मागे फिरायचं, जेवढं होईल तेवढं श्वास सोडून मागे जायचं, श्वास सोडून मागे. आपल्याला मागे वळायचं उजवीकडे, तुमच्या उजवीकडे इकडे आहे तर उजवीकडे वळायचं आणि डावा हात जो आहे खांद्यावर ठेवायचा, उजवा हात सरळ ठेवायचा. बोट छाती पुढे नमस्कार स्थितीमध्ये ठेवूयात आणि ती प्रार्थना म्हणूयात. चांगलं राहील जर तुम्ही नाना उपासते संजा. सरळ करा पुढच्या बाजूला, खूप छान. आता दुसऱ्या दिशे दुसऱ्या दिशेला पूर्ण टर्न केलं. स्पर्श न करता जास्तीत जास्त वरती घेऊन जायचे आणि शरीराला ताणायचं, पाय न उचलता ताणायचं. बाहेर पंजे बाहेर करायचे, बाहेरच्या बाजूला पंजे राहतील.
करते. जेव्हा आपण उजव्या नाकपुडीने श्वास भरतो तेव्हा उष्ण हवा, गरम हवा शरीरात प्रवेश करते. अल्टरनेट, डाव्या नाकाने श्वास भरायचा, उजव्याने सोडायचा, उजव्याने भरायचा, डाव्याने.
संचलन होतं, खांद्याला व्यायाम मिळतो. मग हळूहळू आपल्या लेवलला आणायचंय आणि बैठक स्थितीमध्ये आणखी यायचं. बैठक स्थिती झाल्यानंतर सर्व कार्य एकत्र मिळून करूयात आणि आपल्या पूर्वजाचे जसे कर्तव्याचं पालन केलं. मदलच्या मध्ये गुंजन करायचंय, तोंड बंद ठेवून. स्थिती आहे ह्याच्यामध्ये, तर ही स्थिती आहे. या स्थितीमध्ये बसल्यानंतर आपल्याला भद्र आसन करायचं. भद्र तर तर काय एक एक मकरासन किंवा ह्याला विपरीत शवासन म्हणतात. याच्याने.
India Times twenty four into सेव्हनसाठी मनोज बिरारी यांचा रिपोर्ट.